Perfect restaurant style chilli paneer आपण इथे बनवत आहोत. आणि बऱ्याचदा काय होतं ना, चिली पनीरमधलं पनीरला चिली असते पण क्रिस्प निघून जातो. तर यामध्ये ना आपण मस्त टिप्स बघणार आहोत ज्यामुळे पनीर मस्त क्रिस्पी होणार पण आतपर्यंत असं मस्त ज्यूसी राहणार आणि परफेक्ट स्मोकी टेस्ट येणार. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण परफेक्ट हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये स्टार्टरमध्ये मिळते तशी कुरकुरीत क्रिस्पी चिली पनीर कशी बनवायची ते बघणार आहोत आणि मस्त ज्युसी पण होणार. म्हणजे बऱ्याचदा काय होतं ना, पनीर तळलं की हा एक कॉमन प्रॉब्लेम असतो की ते चिवी होतं, रबरसारखं होतं. तसं अजिबात नाही. त्यासाठी खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये आहेत. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. सो सगळ्यात आधी कोटिंग करूयात पनीर तळण्यासाठी. तर इथे एक कप मैदा आहे, एक कप मैदा आहे तर त्याला अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे किंवा कॉर्नस्टार्च. आता हे नसेल तर मग तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. तर यामध्ये घालायचं आहे मीठ चवीपुरतं, थोडीशी मिरपूड, सुके जिन्नस छान मिसळून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून छान अशी दाटसर याची पेस्ट तयार करायची. अजिबात सरसरीत करायची नाही, थोडी घट्टच ठेवायची, म्हणजे पनीरला कोटिंग छान येतं आणि त्याचं कोटिंग छान कुरकुरीत बनतं. वाह, काय मस्त झाली असलं रे, तुम्ही बघू शकाल अजिबात पातळ नाही आहे, छान अशी दाटसर झालेली आहे. आता इथे ना पनीर घेतलेलं आहे, चारशे ग्रॅम पनीर आहे. पनीरचे असे मोठ्या आकाराचे क्यूब्स तयार केलेत चिली पनीर बनवण्यासाठी. आता हे यामध्ये डीप करून तळून घ्यायचे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तेल इथे तापवायला ठेवलेलं आहे. आता पनीर आहे, पनीर जर तुम्ही मंद आचेवर तळत गेला ना, एकतर त्यात पाण्याचा अंश असतो, पाणी बाहेर येतं, त्यातलं प्रोटीनचं जे जाळं आहे ते चिवट होत जातं. त्यामुळे पनीर भजीसाठी किंवा इवन चिली पनीरसाठी पण तळताना एकदम हाय हीटवर तळायचं, मंद आचेवर अजिबात खेळत बसायचं नाही. पटापट त्याचं कोटिंगला रंग आला पाहिजे, इतकं ते फास्ट झालं पाहिजे. सो यामध्ये मी ऑलरेडी बॅटरमध्ये पनीरचे पीसेस काही घातलेले आहेत आणि जे कोट केलेत, आणि हे आता सोडूयात पटापट तेलामध्ये आणि हाय हीटवर. आणि इथे तुम्ही बघू शकाल पनीर टाकल्या टाकल्या आहे ना, त्याला असं छान असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. इतकं ते तेल मी छान कडकडीत तापवून घेतलं. यामुळे एकतर याचं कोटिंग छान क्रिस्पी होतं, दुसरी गोष्ट पनीर आतमध्ये छान ज्यूसी राहतं आणि सॉफ्ट राहतं, अजिबात चिवी होत नाही. वाह क्या बात है. अगदी दोन मिनिटात हे पनीर छान असं खरपूस तळून झालेलं आहे. मस्त रंग आलाय. वाह.
आणि हे काढूयात आता टिश्यू पेपरवर. छान क्रिस्पी कोटिंग आलेलं आहे. आणि याच पद्धतीने अगदी हाय हीटवर सगळंच पनीर आपण छान तळून घेणार आहोत. पनीर इथे मस्तपैकी तळून झालेलं आहे, भन्नाट दिसतंय. आता याचं जो मसाला आहे चिली पनीरचं चिली मसाला तो तयार करूयात. हाय हीटवर, सुपर हाय हीटवर तेल गरम करायचं. त्या तेलाची त्या अशा हाय हीटवर परतलेल्या भाज्यांची जी चव लागते ना ती ॲक्च्युअल चायनीजची चव असते. म्हणजे असं टाकलं की ऑलमोस्ट करपलं पाहिजे, इतकं ते कडकडीत तेल गरम झालं पाहिजे. लसूण टाकला, आता आलं, फक्त स्टर करत करत सगळे जिन्नस टाकायचे. बारीक चिरलेला कांदा आणि यामध्ये बारीक चिरलेलं गाजर, फरसबी, बारीक चिरलेली ढोबळी मिरची आणि चिली पनीर आहे, थोडीशी हिरवी मिरचीचे तुकडे, स्लिट केलेल्या मिरच्या टाकल्या तरी चालतील. आणि यामध्ये ना क्यूब्स टाकते मी कांदा आणि शिमला मिरची. क्यूब्सची चव खूप छान लागते चिली पनीरमध्ये. आता एकदम हाय हीटवर एक मिनिटभर फक्त हे सगळं टॉस करून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं. आणि भाज्या अजिबात ओव्हरकुक झाल्या नाही पाहिजे. छान त्याचा क्रंच जितका ठेवता येईल तितका ठेवायचा प्रयत्न करायचा. आता यामध्ये टाकायचे मिरपूड, सोया सॉस, चिली सॉस, थोडासा टोमॅटो सॉस देखील, आणि हे क्विकली स्टर करूयात. हे जे सॉसेस आपण घातलेत ना यामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे वरनं मीठ घालायची अजिबात गरज नाही. तरी पण तुम्हाला सायकोलॉजिकली वाटलं की घालूयात, अगदी चिमूटभर घाला. कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे, चमचाभर कॉर्नफ्लॉवर पाणी घालून त्याची अशी स्लरी करून घेतली. यामुळे या सगळ्या भाज्यांना बाइंडिंग छान येतं आणि बेसिकली हे कोट छान होतं. एखाद मिनिटभर हे फक्त आता शिजवून घेऊयात. वाह, काय सुंदर दिसतंय! असं छान स्मोक रिलीज झाला पाहिजे हे करत असताना. तर यामध्ये थोडंसं स्प्रिंग अनियन म्हणजे पातीचा कांदाही घालते आणि हे जे तळून घेतलेले आपले पनीर आहे हेही घालूयात आणि हे छान सॉसमध्ये करूयात कोट. खूप पण सॉस नको किंवा त्याच्यात खूप पाणी नको, नाहीतर मग हे चिली पनीर पटकन आहे ना सॉफ्ट पडून जातं, त्याचा क्रिस्प इझिली निघून जातो. त्यामुळे पाण्याचा अंश अगदी कमी हवा. चला, आणि मस्त इथे आपलं चिली पनीर बनवून आहे तयार. जबरदस्त कोटिंग आलेलं आहे, रंग सुरेख आलेला आहे आणि सुवास काय जबरदस्त दरवळतोय. पुन्हा थोडंसं स्प्रिंग अनियन, पातीचा कांदा आणि हे करूयात टॉस. येस, चिली पनीर बनवून आहे तयार. पटापट असं गरमागरम सर्व करायचं. मस्त क्रिस्पी होतं चिली पनीर, परफेक्टली ज्युसी लागतं आणि चवदार होतं. पुन्हा भेटूयात अशाच मस्त स्मोकी रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe Marathi, महाराष्ट्राची अस्सल चव.